नमस्कार, सध्या आपण valvan recipe series पाहत आहोत. यामध्येच आज आपण बनवणार आहोत रेशनच्या तांदळाचे बॉबी पापड किंवा याला कुरकुरे देखील असं म्हटलं जातं. तर हे बॉबी पापड कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. बॉबी पापड पांढरे शुभ्र व्हावेत आणि खुसखुशीत लागावेत त्यासाठी कोणत्या टिप्स फॉलो कराव्यात हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. रेशनच्या तांदळाचे बॉबी पापड बनवण्यासाठी इथं मी एका बाउलमध्ये रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ स्वच्छ नीट करून घ्यायचा आहे. तर एका वाटीने मोजून मी 2 वाटे इतका हा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. रेशनच्या तांदळाऐवजी तुम्ही कुठलाही तांदूळ इथं वापरू शकता. यामध्ये मी पाणी घालते आणि हा तांदूळ हाताने चोळून अशा पद्धतीने स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवूनच घ्यायचा आहे, त्यामुळे आपले पापड आहेत ते पांढरे शुभ्र होण्यास मदत होते. तर हे पहा, या पद्धतीने दोन्ही हाताने चोळून हे तांदूळ मी स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये तांदूळ बुडून वरती पाणी येईल इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता हे तांदूळ आपण याच्यावरती झाकण ठेवून 3 दिवसांसाठी भिजत ठेवायचे आहेत. तर तांदूळ भिजत असताना दररोज याच्यामधलं पाणी बदलायचं आहे. तर इथं तिसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता आपले तांदूळ आहेत ते छान असे भिजलेले आहेत. तर तांदूळ पांढरे शुभ्र देखील दिसत आहेत, त्यामुळे आपली बॉबी आहे ती मस्त पांढरी शुभ्र तयार होते. आता हे तांदूळ हाताने मी थोडेसे चोळून धुतले आणि याच्यावरचं पाणी आहे ते बाजूला काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे तांदूळ आणखीन एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, त्यासाठी यामध्ये मी पाणी घालत आहे. तर इथं आपण तांदूळ धुवून घेतलेला आहे, तर याच्यामधलं देखील मी पाणी आहे ते बाजूला काढून घेते. तांदूळ 3 दिवस पाण्यामध्ये भिजल्यानंतर ते छान असे भिजले जातात आणि त्याचा कलर आहे तो अगदी पांढरा शुभ्र दिसतो. तर आता हे तांदूळ आपण थोडे थोडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि यामध्ये पाणी घालून आपल्याला हे तांदूळ अगदी बारीकसर असे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथं या ठिकाणी मी हे तांदूळ मिक्सरवरती बारीक करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला एका चाळणीने हे चाळून घ्यायचे आहेत, गाळून घ्यायचे आहेत अशा प्रकारच्या ड्रेनरने, जेणेकरून यामध्ये काही मोठे तांदूळ असतील ते देखील बाजूला निघतात. तर याच पद्धतीने मी सर्व तांदूळ आहेत ते मिक्सरवरती थोडं थोडं पाणी घालत बारीक करून घेतलेले आहेत. तर लक्षात ठेवा, इथं बारीक करताना जास्त पाणी लागलं तरी चालेल. तर या पद्धतीने मोठे तांदूळ आपले या ड्रेनरमध्ये जमा झालेले आहेत, ते पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते आणि पुन्हा यामध्ये मी थोडंसं पाणी घालून ते फिरवून घेते. तर इथं बघू शकता हा मोठा जो तांदूळ राहिलेला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी अशा पद्धतीने पाणी घालून बारीक करून घेतलेला आहे. हा देखील मी गाळून घेते. तर सर्वात शेवटी तुम्ही बघू शकता अगदी थोडासाच तांदूळ आपला या ड्रेनरमध्ये उरलेला आहे. तर आपले सर्व तांदूळ आहेत ते बारीक करून झालेले आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता यामध्ये मी पाणी घातलेलं होतं. आता याच्यामध्ये झाकण ठेवून आपल्याला हे तांदूळ आहेत किंवा ही पेस्ट आहे ती रात्रभर अशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता याच्यावरती पाणी जमा झालेलं आहे आणि तांदूळ आहे किंवा जो बारीक केलेला तांदूळ आहे तो बुडाला बसलेला आहे. तर याच्यावरचं पाणी आहे ते आपल्याला अलगद असं बाजूला काढून घ्यायचं आहे. तर तांदळावरचं पाणी काढत असताना अगदी अलगद काढायचं आहे आणि जेवढं शक्य आहे तेवढं पाणी काढून घ्यायचं आहे. त्यामुळे आपली बॉबी आहे ती अगदी पांढरी शुभ्र तयार होते. कारण वरच्या पाण्यावरती तुम्ही बघू शकता थोडंसं गढूळसर अशा प्रकारचं हे पाणी जमा झालेलं असतं. ते पाणी निघून गेलं तर बॉबी अगदी पांढरी शुभ्र तयार होते. जेवढं शक्य आहे जास्तीत जास्त तेवढं मी याच्यावरचं पाणी काढून घेतलेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता हे तांदळाची प्युरी आहे ती यायला लागली की आपल्याला थांबायचं आहे. तर सर्व पाणी आहे ती मी या ठिकाणी या तांदळावरचं काढून घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला छान असा चीक मिळालेला आहे किंवा तांदळाची प्युरी मिळालेली आहे. तर ती आपण एकसारखी प्लेन करून घेऊयात अशा पद्धतीने पळीने फेटून. यामध्ये एकही गुठळी ठेवायची नाही, ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. तर या पद्धतीने जर का तुम्ही बॉबी पापड बनवले तर अगदी खुसखुशीत लागतात आणि दिसायला तर अगदी पांढरे शुभ्र तयार होतात. तर आता हा चीक आहे तो आपण एका पातेल्याने मोजून घेऊयात, जेणेकरून आपल्याला हे पीठ आहे ते शिजण्यासाठी किती पाणी ठेवायचं याचा अंदाज येतो. तर एका पातेल्याने तुम्ही बघू शकता अगदी थोडंसं पातेलं कमी चीक भरलेलं आहे, एवढंच मी पाणी घेणार आहे. तर या पातेल्यामधला चीक मी बाजूला काढून घेते आणि याच पातेल्याने मी पाणी मोजून घेणार आहे. पाऊण पातेलं इतका हा चीक भरलेला आहे. तर त्याच पातेल्याने मोजून तुम्ही बघू शकता इथं मी पाणी घेतलेलं आहे आणि जेवढा चीक भरला आहे तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं. गॅस ऑन करते आणि गॅसवरती मी जाडबुडाचं पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपण पातेल्याने मोजून घेतलेलं पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, एक्स्ट्रा पाणी घालायची अजिबात आवश्यकता नाही. चवीनुसार मीठ घालायचं ना अगदी पाव चमचा इतका इथं मी पापडखार घालत आहे. पापडखार घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. पापडखार नाही घातला तरी देखील आपले पापड आहेत ते अगदी खुसखुशीतच तयार होतात, कारण आपण तांदूळ आहे ते 3 दिवसांसाठी भिजत ठेवलेले होते.
एकदा हे तांदळाचं पीठ हलवून घ्यायचं आणि एका हाताने या पाण्यामध्ये ओतत राहायचं आणि दुसऱ्या हाताने कंटिन्युअस आपल्याला हलवत राहायचं आहे. लक्षात ठेवा, कंटिन्युअस आपल्याला हलवत राहायचं आहे जोपर्यंत याचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत, नाहीतर यामध्ये गुठळ्या तयार होऊ शकतात. तर हे पीठ हलवायचं कुठेही मध्ये सोडायचं नाही, नाहीतर यामध्ये गुठळ्या तयार होतात. तर हे मी पुन्हा पुन्हा सांगत आहे, कारण हलवायचं बंद केलं तर गुठळ्या तयार होतात, त्या फोडणं तुम्हाला अशक्य होऊ शकतं. तर या पद्धतीने कंटिन्युअस जर हलवलं तर अजिबात गुठळ्या तयार होत नाहीत, घाबरायची अजिबात आवश्यकता नाही. तर माझ्याकडे अशा प्रकारची लाकडी रवी आहे, त्याने गुठळ्या झाल्या तरी व्यवस्थित फुटतात आणि गुठळ्या नसतील तर तयार देखील होत नाहीत. त्यासाठी मी अशा प्रकारच्या लाकडी रवीचा वापर करत आहे. तर या रवीने मी कंटिन्युअस हलवत आहे, तुम्ही बघू शकता. आणि गॅस आहे तो ही प्रोसेस करताना अगदी लोच ठेवायचा आहे, गॅस कुठेही फुल करायचा नाही, नाहीतर पिठामध्ये डायरेक्ट गुठळ्या होऊ शकतात आणि पीठ हे बुडाला करपू देखील शकतं. तर इथं बघू शकता अगदी लो गॅसवरती कंटिन्युअस हलवत असल्यामुळे यामध्ये एकही गुठळी तयार झालेली नाही आणि हा चीक किंवा हे पीठ आहे ते अगदी पांढरं शुभ्र दिसत आहे. विशेष म्हणजे तुम्ही बघू शकता. चला तर याच पद्धतीने मी हे पीठ आहे ते घट्टसर होईपर्यंत कंटिन्युअस हलवून घेते. इथं तुम्ही बघू शकता हे पीठ आहे ते घट्टसर झालेलं आहे. आता यामध्ये एकही गुठळी तयार होणार नाही. तर याच्यामधली रवी आहे ती मी बाजूला काढून घेणार आहे. त्याआधी हे पीठ पुन्हा एकदा मी व्यवस्थित असं या रवीने फेटून घेते किंवा हलवून घेते, जेणेकरून काही बुडाला चिकटलेलं पीठ देखील निघेल. आता मी ही रवी बाजूला काढून घेते. रवीला लागलेलं सर्व मिश्रण आहे ते बाजूला काढून घेते. आता या पिठावरती आपल्याला झाकण ठेवून हे आपल्याला 5 ते 6 मिनिटांकरिता वाफलून घ्यायचं आहे. त्याआधी हे पीठ आपण एकजीव किंवा एकत्र करूयात, एका ठिकाणी करूयात. आता याच्यावरती मी झाकण ठेवते आणि 5 ते 6 मिनिटांसाठी लो गॅसवरती वाफलून घेते. 5 ते 6 मिनिट झालेले आहे. बघू शकता यांनी छान अशी वाफ पकडलेली आहे. तर पीठ शिजण्यासाठी झाकूनच ठेवावं लागतं आपल्याला, त्यासाठी 5 मिनिट शिजवून घेतलेलं आहे. आता हे पीठ पुन्हा एकदा आपण व्यवस्थित असं हलवून घेऊयात. लक्षात ठेवा, पीठ हे आपल्याला अगदी छान असं शिजवून घ्यायचं आहे. पीठ जास्तीत जास्त आपल्याला 12, 13, 14, 15 मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. जवळपास आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी हे पीठ शिजवून घ्यायचं. पुन्हा मी याच्यावरती झाकण ठेवते आणि 5 ते 6 मिनिट हे पुन्हा शिजवून घेते. तर इथं तुम्ही बघू शकता 6 ते 7 मिनिट हे झाकून ठेवून मी शिजवून घेतलेलं आहे आणि पीठ छान असं वाफवलेलं आहे आणि छान अशी वाफ पकडलेली आहे. आता हे पीठ शिजलं आहे की नाही चेक करूयात. हाताला थोडंसं पाण्याचा हात करून घ्यायचा आणि याची गोळी बघू शकता अगदी छान अशी तयार होत आहे. पीठ अजिबात हाताला चिकटत नाही, म्हणजे आपलं पीठ छान शिजलेलं आहे. तर या पद्धतीने हे पीठ आहे ते मी जवळपास 14 मिनिटांसाठी शिजवून घेतलेलं आहे.
तर पीठ छानच शिजवून घ्या, नाहीतर बॉबी तुटू शकते वाळल्यानंतर. इथं माझ्याकडे अशा प्रकारची प्लेट आहे, ती मी बॉबी बनवण्यासाठी वापरणार आहे. ती मी साच्यामध्ये घातलेली आहे. तर चमच्याच्या साह्याने मी याच्यामध्ये मिश्रण भरून घेते. तर साचा आहे तो आपल्याला अशा पद्धतीने बघा दाबून दाबून भरायचा आहे, जेणेकरून बॉबी आहे ती एकसारखी येते, मध्येच तुटली जात नाही. तर चला तर मग हा साचा मी व्यवस्थित भरून घेते. आणि लक्षात ठेवा, या शिल्लक राहिलेल्या पिठावरती झाकण ठेवायचं, कारण थंड झाल्यानंतर याची बॉबी येत नाही. तर गरम आहे तोपर्यंतच याची बॉबी घालायला घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही इथं मस्त अशा आपल्या तांदळाच्या बॉब्या बनवून तयार होत आहेत, किंवा तांदळाचे पापड देखील याला म्हटलं जातं, तांदळाचे कुरकुरे अशा वेगवेगळ्या नावांनी या बॉबीला ओळखलं जातं. तर ही बॉबी आहे ती वाळल्यानंतर तुम्ही सेपरेट करू शकता किंवा अशीच ठेवली तरी देखील चालतं. तळल्यानंतर ती बॉबी खूप छान फुलते. तर या पद्धतीनेच मी सर्व बॉब्या आहेत त्या बनवून घेते. बघू शकता अगदी छान बॉबीमध्येच कुठेही तुटत नाही आणि दिसायला तर अगदी पांढरी शुभ्र तयार होत आहे, कारण आपण पीठ 3 दिवसांसाठी भिजवून घेतल्यामुळे आपली बॉबी पांढरी शुभ्र तयार होते. जर का तुम्ही तांदळाच्या पिठाची बॉबी बनवली तर ती एवढी पांढरी शुभ्र होत नाही जेवढी की आपण तांदूळ 3 दिवस पाण्यामध्ये भिजवून घेतल्यानंतर बॉबी पांढरी शुभ्र होते. तर खूप साऱ्या बॉब्या आपल्या इथं 2 वाटी रेशनच्या तांदळामध्ये बनवून तयार झालेल्या आहेत. ह्या बॉब्या मी आता पहिल्या दिवशी फॅनखाली सुकवते, कारण माझ्याकडे ऊन नसतं आणि दुसऱ्या दिवशी मी उन्हामध्ये घालणार आहे. आणि ह्या बॉब्या तुम्ही फॅनखाली देखील सुकवून घेऊ शकता किंवा डायरेक्ट उन्हामध्ये देखील वाळवू शकता, काहीही याला होत नाही. तर इथं मी 2 दिवस पुन्हा मी उन्हामध्ये कडकडीत ह्या बॉब्या वाळवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अगदी पांढऱ्या शुभ्र काचेसारख्या बॉब्या तयार आहेत. तळण्यासाठी मी तेल गरम करून घेतलं, घालता क्षणी बघू शकता तुम्ही बॉबी मस्त अशी तिप्पट चौपट अशा प्रकारे फुलली जात आहे आणि अगदी पांढरी शुभ्र बॉबी आपली इथं बनवून तयार होत आहे. आणखीन काही बॉबी मी तुम्हाला तळून दाखवते. सर्वच बॉब्या आहेत त्या अगदी छान अशा पांढऱ्या शुभ्र फुलल्या जात आहेत. कढई देखील पुरत नाही बॉबी तळण्यासाठी. तर तुम्ही देखील अशा प्रकारची रेशनच्या तांदळाची किंवा कुठल्याही तांदळाची कुरकुरीत बॉबी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.